लाडकी बहीण योजनेबाबत मोठा दिलासा, या महिलांचे होणार टेन्शन दूर. तर कोणत्या महिलांचे टेन्शन दूर होणार नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर विधानसभेत महायुतीसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. या योजनेमुळे महायुतीचा मोठा विजय झाला आणि महायुती सत्तेत आली. मात्र सरकार स्थापन झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेतील अटी शर्तीमध्ये बदल केला जाणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे या योजनेतून 40 ते 50 लाख महिला बाहेर पडण्याचा धोका आहे. मात्र या सगळ्या चर्चांना माजी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी पूर्णविराम दिला आहे. आदिती तटकरे यांनी ट्विट करत लाडकी बहीण योजनेतील निकषामध्ये कोणताही बदल झाले नसल्याचे म्हटले आहे. आपल्या ट्विटमध्ये त्या म्हणाल्या आहेत की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून आतापर्यंत योजनेच्या निकषामध्ये कोणताही बदल झालेला नाही, अशी माहिती राज्याच्या महिला व बालविकास विभागाकडून प्रस्थापित करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल रील्स व व्हिडिओच्या माध्यमातून दिशाभूल करणारी माहिती समाज माध्यमावर प्रसारित करण्यात येत आहे. तर याबाबत समाज माध्यमातून होणाऱ्या अपप्रचारास कोणीही बळी पडू नये ही नम्र विनंती, असे आवाहन आदिती तटकरे यांनी केले आहे. सोशल मीडियावर लाडकी बहीण योजनेतील निकषामध्ये बदल होणार असल्याची चर्चा होती. त्यामध्ये 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या तसेच घरी चारचाकी असणाऱ्या महिलांना त्या योजनेतून वगळण्यात येणार आहे. तसेच महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी दिलेल्या अर्जाची फेरतपासणी करण्यात येणार आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्ती तसेच योजनेचे सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यामुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरता आपण आपले स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनात आणून द्यावी. तर या सर्व अफवा आहेत, या सर्व खोट्या बातम्या आहेत, असे आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता दिलासा मिळणार आहे.